मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो, मी आजपर्यंत बोललो नव्हतो, ते सातत्याने आरोप करतायत तरी मी शांत आहे, कारण मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, कोणावर डूख ठेवून राहत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे, कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील. मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, पण रोज जर कोणी खोटं बोलून या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं, देवेंद्र फडणवीस पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही.
माझी क्रेडिबिलिटी अत्यंत महत्त्वाची आहे. मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही, कधी खोटी मांडणी करत नाही आणि त्यामुळं हे बोलण्याच्या आधीच या सगळ्या गोष्टींचा मी विचार केलेला आहे. आणि मी आज पहिल्यांदा नाही बोललो, तुम्ही आता आज महत्त्व देता. मी गेले 5 महिन्यांपासून, जानेवारीपासून हे बोलतो आहे. पहिल्यांदा अमरावतीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो. ज्या विदर्भामध्ये लोकसभेच्या काळामध्ये 36 सभा झाल्या संविधान बचाव, त्या सगळ्या सभांपैकी 34 सभांमध्ये ही मांडणी मी केलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या 2 माणसांची नावं घेऊन सातत्यानं बोलत आलो, संजय राऊत आणि अनिल देशमुख यांची, की कशा पद्धतीनं ईडीच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव आणला जातो आणि कशा पद्धतीनं सध्याचे लोक वागत आहेत. आता राहिला प्रश्न, मी कोणीतरी मला सुपारी देईल आणि मी वागेल असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं आहे का? त्यांनी ते जाहीररित्या म्हणावं. खरं म्हणजे सुपारी देण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे ना, विकत घेण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे. मला कोणी विकत घेऊ शकतं का? सुपारी देऊ शकतं का? कोणाच्या सांगण्याखातर मी वागू शकतो का? माझं संपूर्ण 54 वर्षाचं जीवन लोकांच्या समोर आहे. एकेकाळी इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीला विरोध करण्यासाठी मी जेलमध्ये गेलो, त्यावेळेस खरं म्हणजे हेच लोक माझ्यासोबत होते, जनसंघाचे लोक सोबत होते, RSSचे लोक सोबत होते. जेलमधनं सुटल्यानंतर गंगाधरराव फडणवीस जे देवेंद्रजींचे वडील आहेत त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. ते माझ्याशी अतिशय प्रेमानं जिव्हाळ्यानं वागायचे, कारण त्यांना कौतुक होतं की मी विद्यार्थी असताना सुद्धा जेलमध्ये इमर्जन्सीला विरोध करून गेलो म्हणून. आणि त्यामुळं त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आपल्याला अत्यंत सन्मान देणाऱ्या एका मोकळ्या मनाच्या माणसाचा मित्रांचा मुलगा आहे हा सन्मान नेहमीच राहिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बोलताना मी नीट विचार करून बोललेलो आहे. माझ्या बोलण्यावर मी ठाम आहे. राहिला मुद्दा पुराव्यांचा, तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख त्यासंबंधीचे पुरावे देतीलच. बेसिकली मला जर एखाद्या विषयाची खात्री पटली असेल, आणि देवेंद्र फडणवीस इतके इझिली अवेलेबल आहेत का? तुम्हाला सोपं वाटतं का? 3 वर्ष मी तासनतास वाट पाहिलेली आहे त्यांची भेटण्यासाठी.
त्यामुळे तुम्हाला इतकं सोपं वाटतं भेटणं असं नसतं. कोणते पुरावे किती पाहायचे असतात, कसे पाहायचे असतात, तुम्ही पत्रकार आहात, मी पत्रकार आहात, कोणत्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात, कोणत्या दाखवल्या जात नाही, त्यामध्ये काय असतं, हे सगळं मला माहीत आहे ना. म्हणूनच मी बोललो ना. मला एवढं कळत नाही का, एवढी गंभीर गोष्ट आपण सरकारवर आरोप करतो आहोत, बोलतो आहोत, त्याचे परिणाम काय होऊ शकतात? मी संजय राऊतांबद्दल बोललो आणि अनिल देशमुखांबद्दल बोललो, त्यावेळेस मला खात्री पटली म्हणून मी बोललो. त्यांनी माणूस पाठवला, त्या माणसाच्या फोनवर बोलणं झालं. मी आतापर्यंत नाव घेतलेलं नव्हतं, मुद्दाम घेतलेलं नव्हतं, कारण तो अधिकार अनिल देशमुखांचा आहे असं मी मानत होतो. तो माणूसच दुसरा पाठवला, फोन नंबर त्याचा, स्वतःच्या फोनवर बोलले नाहीत, कोणते ऑडिओ व्हिज्युअल पुरावे मागतायत ते. राहिले प्रश्न ॲफिडेव्हिटचे पुरावे, ते येतीलच समोर.
तर ते ऑडिओ पुरावे त्यांनी दुसऱ्या संदर्भात बोलले. अनिल देशमुख जे आरोप करतात ते खोटे आरोप आहे असं त्यांचा दावा आहे.
अनिल देशमुख.
आणि अनिल देशमुख अनेकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांविरोधात, ज्यांचे त्यांनी नावं सांगितले का त्यांना वाचवण्यासाठी गेलं, त्यांच्या विरोधात बोलल्याचे पुरावे त्यांच्याकडे असं त्यांनी बोलले.
असेल ना. माझा राजकारणाशी तर त्या अर्थानं संबंध नाही. मी अंतर्गत राजकारणामध्ये पडत नाही. देवेंद्रजी काय बोलले, अनिल देशमुखजी काय बोलले, इतरांविषयी काय बोलले याबद्दल मी बोलतच नाही. मी फक्त एवढ्या मुद्द्याबद्दल बोललो जो लोकशाहीशी संबंधित मुद्दा आहे, राज्यघटनेशी संबंधित मुद्दा आहे. या पद्धतीनं सरकार पाडायची आणि या पद्धतीनं सरकार घडवायची का? याला आपण आपला महाराष्ट्र म्हणणार का?
म्हणजे सर, तुमचा ठाम विश्वास आहे जो अनिल देशमुखांनी जे दावे केले ते सगळे बरोबर आहे?
त्याशिवाय मी बोललोच नसतो.